पेसा भरती सुरू केलीच पाहिजे. आदिवासीवर अन्याय करणारे भाजप सरकार मुर्दाबाद. पेसा भरती न करणारे राज्य सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पेसा भरतीची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
17 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पेसाची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसाची नोकर भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती न करणारे राज्य सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सुरू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती सुरू करा.
सुरू करा, सुरू करा.
पेसा भरती न करणारे राज्य सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
पेसा भरती सुरू करा.
सुरू करा, सुरू करा.
अनेक वर्षापासून रखडलेली पेसा भरती सुरू करा.
सुरू करा, सुरू करा.
पेसा भरती आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
पेसा भरती आमच्या हक्काची.
नाही.
आज तलासरी तालुका येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली पेसा भरतीच्या संदर्भामध्ये आजची हे निदर्शनं आम्ही इथे करतोय. गेल्या 1 ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रातील जे D.Ed. B.Ed. झालेली मुलं आहेत, आज जे नोकरीच्या शोधामध्ये जे आहेत, गेल्या अनेक वर्षापासून नोकरीची वाट बघतायत पेसा भरतीच्या माध्यमातून, ही सर्व मुलं 1 ऑगस्टपासून नाशिक येथे आमरण उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे. आज जवळजवळ 15-20 दिवस झाले हे आंदोलन आज तिथे सुरू आहे. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ही पेसा भरती रखडलेली आहे. राज्य सरकारच्या खास करून जो आदिवासी विभाग आहे, या विभागाने आमच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे, ह्याची आम्हाला खंत वाटते. आज मुलं एजबार होत आहेत. गेल्या 5 वर्ष विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्यापासून अनेक वेळा हा सभागृहामध्ये विषय उचललेला आहे. सभागृहाच्या पायऱ्यांवर हा बॅनर घेऊन विषय उचललेला आहे. अनेक आमदारांनी, सदस्यांनी हा विषय मांडलेला आहे, परंतु आज सुद्धा राज्य सरकार याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. 12 तारखेला जे नाशिकमध्ये सर्व संघटना एकत्रित आल्या होत्या, त्याचप्रमाणे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार JP Gavit, Dindori मतदारसंघातून आता नवनिर्वाचित निवडून गेलेले खासदार भगरे साहेब, काँग्रेसचे खोसकर साहेब, मी स्वतः आणि इतर सर्व पदाधिकारी तिथे उपस्थित होते. त्यावेळेस तिथे शिष्टमंडळ गेलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि आयुक्तांना निवेदन दिलं आणि तिथे असं ठरलं की 21 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही ग्रामीण क्षेत्र आहे किंवा आदिवासी भाग जे आहेत हे संपूर्ण ठप्प करण्याची घोषणा ही केलेली होती. त्या अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यामध्ये तलासरी तालुक्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली तलासरी इथे आंदोलन झालेले आहेत. आजपासून आमचं पेसा भरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरू राहणार. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची तरुणांची जी संघटना आहे DYFI, याच्या नेतृत्वाखाली 23 तारखेला चारोटी येथे हायवे बंद, मुंबई अहमदाबाद हायवे हा जाम केला जाईल ही घोषणा दिलेली आहे. लवकरात लवकर सरकारने याची दखल घेऊन पेसा भरतीची जी 17 संवर्गाची पदं आहेत, सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे, याच्याकडे लवकरात लक्ष देऊन ही प्रक्रिया प्रोसेस सुरू केली पाहिजे. अन्यथा जर का सरकारने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो आदिवासी तरुण आहे, तरुण तरुणी जे आहेत आणि संपूर्ण एकंदर पाहता संपूर्ण महाराष्ट्राचा जो आदिवासी बांधव आहे हा रस्त्यावर येईल आणि मग फार मोठं तीव्र आंदोलन होईल. याची लवकरात लवकर दखल ही राज्य सरकारने घ्यावी. आणि अनेक वर्षापासून जे आमची मुलं वाट बघतायत की आज ना उद्या आम्हाला रोजगार मिळेल, त्याचा फक्त भाग नोकर भरतीचा नाही आहे, तर आज आपण पाहतो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकांची कमतरता आहे. एक शाळा 8वीपर्यंतची शाळा एक शिक्षक चालवतो. मुलाची शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढणार, मुलाचा शैक्षणिक दर्जा कसा काय वाढणार, याच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की आज आश्रमशाळांकडे सुद्धा सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, मागच्या महिन्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये तलासरी आणि डहाणू तालुक्यामध्ये हे जे काय जेवण दिलं जातं मुलांना आणि त्याच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. सरकार लक्ष देत नाही आणि म्हणून फार मोठं आंदोलन महाराष्ट्र राज्यामध्ये हे सुरू होईल आदिवासींचं. इथे सरकारने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर 17 संवर्ग पदाची सरळ सेवेने भरती प्रक्रिया सुरू करावी.